नमस्कार, मी मच्छिंद्र बोऱ्हाडे, नंदादीप विद्यालयामध्ये मी इंग्रजी विषयाचा शिक्षक आहे. नवनीत फाउंडेशनने प्राथमिक शाळेतील शिक्षकांसाठी हा जो उपक्रम घेतला प्रशिक्षणाचा, हा खूपच छान होता. भाषिक कौशल्य आणि त्याला अनुषंगाने पाठ्यपुस्तकातल्या कृती वर्गात कशा घ्यायच्या या बाबतीमध्ये मीना श्रीधरन यांनी खूप छान माहिती दिली. शिक्षकांनी जर अभ्यास केला आणि अभ्यास करून जर वर्गात ते अध्यापन करायला गेले तर मला असं वाटतं की जे अध्ययन आणि अध्यापन या दोन्ही ज्या प्रक्रिया आहेत या आनंददायी होतील. नवनीतने शिक्षकांसाठी हा जो प्रशिक्षण वर्ग घेतला हा अतिशय स्तुत्य असा आहे. शिक्षकांनी या ठिकाणी प्रशिक्षण वर्गामध्ये जी तंत्र त्यांना शिकवली जातील ती त्यांनी वर्गामध्ये मुलांकडनं करून घ्यावीत, तर मला असं वाटतं की जे अध्ययन आणि अध्यापन आहे ते आनंददायी व्हायला निश्चितच मदत होईल. धन्यवाद.